कासव बघा किती छान धावत आहे. दिसला का कासव सर्वांना? कमेंटमध्ये सांगा दिसला की नाही. <laughs> हाय भावांनो, कसे आहे सर्वजण? मज्जेत? आम्ही सुद्धा मज्जेत, म्हणजे खूपच मज्जेत. कारण की माहिती आहे का, आता संध्याकाळचे 4-5 वाजलेले आहेत आणि आजची आहे 1 तारीख. 1 तारीख म्हणजे 1 जानेवारी, 1 जानेवारी आहे. आणि माहिती आहे का आम्ही कुठं आलो? बॅकग्राऊंड दिसते का? ते दीदी बसलेली आहे, दीदी दाजी. ओळखू शकते का कोणी? प्लीज ओळखा बरं, पटापट ओळखा आणि मला सांगा कमेंट करून की हे बॅकग्राऊंड कुठचं आहे म्हणून. तुम्ही ओळखूच शकत नाही ना, कारण की हे बॅकग्राऊंड माझ्या माहेरचं आहे, माझ्या माहेरचं. माहिती आहे का, माझं माहेर म्हणायला 1 तास लागते. संत नगरी शेगाव. <laughs> माहिती आहे का, माझ्या माहेरचं बॅकग्राऊंड आहे आणि माझ्या माहेरच्या रस्त्यावरच छोटंसं मस्त मळा आहे, त्या मळ्यामधलं हे बॅकग्राऊंड आहे. तर इथं आम्ही आता आलेलो आहे शॉर्ट व्हिडिओ बनवायसाठी. कसं आहे ना, आज 1 जानेवारी, मग म्हटलं चला आईची भेट घेऊन यावं. कसं आहे की मग माझा दादा म्हणत होता, दीदी 1 जानेवारी आहे तर तू ये, तुझी पण आठवण आली, मुलांची आठवण आली, खूप दिवस झाले मुलांची भेट नाही काही नाही. म्हटलं बरं. मग आम्ही आलो आज सकाळीच शेगावला आलो आम्ही 1 जानेवारी. मग आता जेवणं वगैरे झाले दुपारचे, छानपैकी आराम वगैरे केला आणि मग संध्याकाळी 4:30-5 वाजले आता. तर म्हटलं चला आता थोडंसं जाऊ आपण, जवळच मळा आहे, मळ्यामध्ये जाऊ आणि थोडेसे काही शॉर्ट रील्स वगैरे बनवायचे, म्हणून आम्ही इकडं आलो आता. आणि कसं वाटलं तुम्हाला वातावरण? छान आहे ना? माहिती आहे का, आम्ही लहानपणी आहे ना, म्हणजे लहान म्हणजे 8वी 9वीत असताना शाळेला शनिवार रविवार सुट्टी असली की इकडं आमच्या आईसोबत शेतात यायचो. मस्त काही निंदन खुरपण काही कामं असली की आई रविवार दिवशी आम्हाला सोबत आणायची, आजीसोबत आणायची. मग आम्हाला माहीत होतं की हा मळा आहे, पण आम्ही आजपर्यंत आतमध्ये येऊन बघितलं नव्हतं कधीपर्यंत.
तर आजपर्यंत.
आम्ही मळ्यामध्ये इकडं आतमध्ये येऊन बघितलं नव्हतं कधीच आणि काहीच नाही. म्हणजे कारण की आजी आई हे सर्व यांच्यासोबत यायचं, रस्त्याने बघायचं फक्त दुरून की बुवा मळा छान आहे म्हणून. आणि आज आम्ही आतमध्ये आलो, इथं ते दाजी आणि दीदी बसलेलेच आहेत. तर दाजी, आम्ही नेहमी रस्त्याने याच रस्त्याने जाणं येणं असते आमचं. तर मग दाजी म्हणत चाल हा मळा छान आहे, इथं आपण शॉर्ट व्हिडिओ बनवू आणि बसू पण. म्हटलं चला. मग आम्ही सर्व फॅमिली आज संध्याकाळी इथं आलो 4-5 वाजता आता. तर इथं छानपैकी शॉर्ट रील्स वगैरे बनवले, तुम्ही नक्की बघजा आणि कसे वाटले तुम्हाला, आवडले की नाही सांगा आणि बॅकग्राऊंड कसं वाटलं हे पण सांगा. कारण की माझं माहेर म्हणजे संत नगरी आणि हे एवढं मोठं ग्राउंड आहे ना, इथं आहे ना माहिती आहे का, दर गुरुवार, गुरुवार म्हणजे बुधवार संध्याकाळ पकडा किंवा गुरुवार पकडा, खूप गर्दी असते बरं. पूर्ण इथं असं सर्व भक्तिमय भक्ती मंडळी पूर्ण पूर्ण बसलेलीच असते. गुरुवारा दिवशी मंदिरात खूप गर्दी असते ना, त्यामुळे पूर्ण मंडळी, वारकरी मंडळी बसलेली असते इथं आणि त्यांना मड्याकडून, ज्यांचा मडा आहे त्यांच्याकडून खूप छान मस्त भोजनदान असते, चहा नाश्ता सर्व असते. कधी असते? प्रगट दिनच्या वेळेस आणि रामनवमीच्या वेळेस. 2 दिवस, 2-4 दिवस म्हणजे पूर्ण एक आठवडाच म्हटलं तर चालेल. तर रामनवमी आणि प्रगट दिन त्यावेळेस सर्वांना भोजनदान असते आणि चहा नाश्ता फराळाचं सर्व सर्व काही भेटते इथं, म्हणजे मिळते सर्वांना. तर कसं आहे ना, म्हणजे काहीतरी पुण्याचं काम करतात ज्यांचा मडा आहे ते, आणि मग इथं छान करमते. तर म्हणून मग आज आम्ही इथं आलेलो आहो. बघा किती छान वातावरण आहे, झाडं वगैरे, हो की नाही? सूर्य. <laughs> आजी आई सोबत आणायची, आजूबाजूच्या शेतामध्ये न्यायची आम्हाला. आम्ही काही कामं वगैरे केले की त्यांच्यासोबत घरी जा, काही शेंगा घ्या, वायकं घ्या, काकड्या घ्या, खा प्या आणि चला जा, बस. <laughs> पण आज पहिल्यांदा मी इथं मळ्यामध्ये आली आणि मळा बघितला. खूप छान वातावरण आहे, फुलं वगैरे बघा किती छान फुलं आहेत, हो की नाही? चला तर मग आता छोटासा हा माझा ब्लॉग नक्की बघा, तुम्हाला दाखवते मी आणखी काय काय आहे तर. कारण की बघा विहीर खूप छान आहे बघा, कन्नेराचे फुलं, व्हाईट कन्नेर, आणि हे मनी प्लांट पण खूप छान आहे. आणि हे गोंदण आहे, गोंदण खूप मोठी झाली. कन्नेर गोंदण आहे. आणि हे काय आहे, ते जांभूळचं झाड आहे, केळी पण आहे. आणि हे बाजूला शेत आहे, याच्यात तूर आहे, हे तूर आहे, तूर खूप छान आली बघा मस्त. आणि हे बघा विहीर, विहिरीवरचे पण शॉर्ट रील बनवलेले आहेत आम्ही, नक्की बघा. बघा पाणी भरपूर असते, कारण की शेतामध्ये आलेले लोक इथं विहिरीहून नेहमी पाणी न्यायचे, अजून पण नेतात. कासव बघा किती छान धावत आहे. दिसला का कासव सर्वांना? कमेंटमध्ये सांगा दिसला की नाही. <laughs> चला तर मग पूर्ण ब्लॉग बघा आणि तुम्हाला आजूबाजूचं बॅकग्राऊंड आणि वातावरण कसं वाटलं सांगा. दाजी थकले दमले आता, शॉर्ट रील बनवले आम्ही खूप सारे, नक्की बघा.